नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता मधुभाऊनी सायलीकडून अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा सगळा अल्बम आता आणलेला असतो. मधुभाऊ त्यांच्या बेडरूममध्ये आलेले असतात, तर तेवढ्यात पाठीमागून प्रताप आणि अश्विन तिथे मधुभाऊला म्हणतात की मधुभाऊ येऊ का आतमध्ये? तेव्हा आता मधुभाऊकडे बघत आता अश्विन आणि प्रताप आतमध्ये येतात. मधुभाऊ त्यांच्याकडे अल्बम देत म्हणतो की हे बघा, आपली मोहीम फत्ते झाली बरं का, आणि अख्खाची अख्खा अल्बम घेऊन आलो. प्रताप म्हणतो की मला माहीत होतं मधुभाऊ, आम्ही टाकलेली जबाबदारी तुम्ही योग्य तऱ्हेने पूर्ण करणार आणि ती तुम्ही फत्ते केली. तेव्हा लगेच मधुभाऊ त्यांच्याकडचा अल्बम आता प्रतापच्या हातात देतात, पण त्याच वेळेस तो देत असताना त्या अल्बममधील आता तन्वीच्या लहानपणीचा तो सुट्टा फोटो खाली पडतो, पण तो फोटो आता पालथा पडलेला असतो. पटकन मधुभाऊ आणि अश्विन प्रताप तो पडलेला फोटो बघतात, तर मधुभाऊ तो फोटो घेण्यासाठी खाली वाकतात. अश्विन म्हणतो मधुभाऊ थांबा थांबा मी घेतो, पण मधुभाऊंनी तोपर्यंत तो फोटो उचललेला असतो आणि तसाच तो फोटो अश्विन समोर धरत मधुभाऊ तो फोटो अश्विनला देऊ लागतात. तेव्हा आता त्या फोटोतील चित्र अश्विनच्या बाजूकडे असते आणि मागची बाजू मधुभाऊकडे असते आणि मधुभाऊंनी तो फोटो बघितलेला नसतो. पटकन आता अश्विन तो फोटो घेत अल्बममध्ये ठेवतो. आता अश्विन प्रतापला म्हणतो की डॅड, आपली मोहीम तर फत्ते झाली, चला मग तर, असे म्हणत आता अश्विन आणि प्रताप बाहेर जातात. पण बाहेर जाताच अश्विन पुन्हा तो अल्बम उघडतो आणि तो तन्वीचा फोटो बाहेर काढत आता विचार करत अश्विन म्हणतो की डॅड, पण हा तन्वीचा फोटो दादा आणि वहिनीच्या रूममध्ये काय करतो? तेव्हा आता प्रतापसुद्धा विचारात पडलेला असतो. अश्विन म्हणतो की हा तन्वीचा फोटोसुद्धा सायली वहिनीचा काही पिच्छा सोडत नाही. प्रताप म्हणतो की तसं काही नाही रे अश्विन. प्रताप म्हणतो की अश्विन काहीही बडबड करू नकोस, चल बरं हे फोटो स्कॅन कर आणि एडिट करायला घे. हसतच अश्विन आणि प्रताप निघून जातात. इकडे आता प्रतिमा तिच्या बेडरूममध्ये विचार करत उभी असते, तर तेवढ्यात पाठीमागून रविराज तिथे येतो. प्रतिमा विचार करत असल्याचे बघताच रविराज म्हणतो की प्रतिमा कसला विचार करते, पण तुझे हे विचार बंद करण्यासाठी माझ्याकडे तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे ग प्रतिमा, सांगू का तुला? अगं उद्या अर्जुनचा वाढदिवस असतो, तेव्हा प्रतिमाला खूप आनंद होतो. तर आता रविराज म्हणतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की उद्या सायलीचा देखील वाढदिवस असतो प्रतिमा, तेव्हा ती ऐकताच आता खुश होऊन प्रतिमा रविराजकडे बघते आणि हसतच म्हणते की खरंचच? तर रविराज म्हणतो हो अगं प्रतिमा, उद्याचा दिवस सुभेदारांच्या घरातील सगळ्यात आनंदाचा दिवस असतो. रविराज म्हणतो की आणि काही वर्षांपूर्वी याच दिवशी आपला अपघात झाला होता प्रतिमा, तेव्हा या दिवशी माझ्या मनाची व्यथा काय असायची ना हे माझ्याशिवाय कुणालाच नाही माहिती. रविराज म्हणतो की पण या वर्षी आपण सगळे एकत्र आहोत, तेव्हा आता उद्याचा दिवस आपण आनंदात साजरा करणार आहोत प्रतिमा. तेव्हा आता प्रतिमा रविराजकडे बघू लागते. एवढ्यात आता प्रतिमाच्या मोबाईलवरती फोन आलेला असतो. मोबाईलची रिंग वाजू लागताच प्रतिमा घाईघाईने मोबाईल घेते आणि रविराजला म्हणते की कल्पनाचा फोन. रविराज म्हणतो की अगं मग उचल ना. तर कल्पना फोन उचलत म्हणते की बोल ना कल्पना. तर कल्पना म्हणते की प्रतिमा कशी आहेस? प्रतिमा म्हणते ठीक आहे. कल्पना म्हणते की अगं मी तुला यासाठी फोन केला की उद्या ना, पण बरं मला एक सांग, रविराज भाऊजी आहेत का तिथे? फोन स्पीकरवर टाक बरं. तेव्हा आता कल्पना रविराजकडून फोन स्पीकरवर टाकून घेते. तर रविराज म्हणतो की बोला ना कल्पना वहिनी. तेव्हा आता कल्पना म्हणते की भाऊजी उद्याचा दिवस माहिती आहे ना तुम्हाला? रविराज म्हणतो की उद्याचा दिवस कल्पना वहिनी मी कसा विसरेन. तेव्हा आता कल्पना म्हणते की मग उद्या रात्री अर्जुन आणि सायलीचा केक कट करण्यासाठी 12 वाजता तुम्ही यायचंय बरं का. तेव्हा आता रविराज म्हणतो की नाही कल्पना वहिनी, 12 वाजता यायला नाही जमणार, कारण प्रतिमाची तब्येत बरी नसते ना. पण लगेचच आता इकडे प्रताप हा कल्पनाला खुणावत म्हणतो की दुसऱ्या दिवशी सकाळीच बोलाव. तर कल्पना म्हणते भाऊजी पण दुसऱ्या दिवशी सकाळीच तुम्ही दोघं या बरं का आणि दिवसभर थांबायचं आहे. तर रविराज म्हणतो हो. आणि आता दुसऱ्या दिवशी दोघेही यायला तयार झालेले असतात. कल्पना म्हणते की सुमन आणि नागराज का भाऊजींना सुद्धा सांगा बरं का, तसं मी त्यांना फोन करेनच. तर हसतच रविराज प्रतिमा म्हणतात की ठीक आहे. कल्पना म्हणते की बरं मी ठेवते बरं का आता फोन, खूप तयारी करायची, पण अर्जुन आणि सायलीला यामधलं काही सांगू नका बरं का, कारण आम्हाला त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. तर रविराज प्रतिमा हसू लागतात. तर आता हसतच रविराज म्हणतो की अरे वा प्रतिमा, सायलीच्या घरी जायचंय या नुसती कल्पनानेच तुझा चेहरा किती खुल्ला आहे प्रतिमा. तर प्रतिमा हसू लागते. तेवढ्यात प्रिया तिथे येते आणि म्हणते की आई काय झालं, तू खूप आनंदात दिसतेस. हाताची घडी घालत प्रिया म्हणते की असं काय औषध दिलंय डॉक्टर श्रद्धाने? हसतच रविराज म्हणतो की डॉक्टर श्रद्धाने नाही कल्पनाने दिलंय. तर प्रिया विचारात पडते. अर्जुन म्हणतो की उद्या अर्जुनच्या वाढदिवसामुळे कल्पना वहिनीने आमंत्रण दिलंय आणि दिवसभर बोलावलंय. तर प्रिया खूप खुश होती आणि प्रिया म्हणते की अर्जुनचा वाढदिवस म्हणजे उद्या आपण सुभेदारांच्या घरी जायचं, पण आई तुला दिवसभर थांबायला जमेल ना गं? प्रतिमा म्हणते की जमेल म्हणजे काय, माझी तब्येत आता ठीक आहे, जाऊयात ना आपण. असे आता रविराजकडे बघत प्रतिमा बोलताच हसतच रविराज परवानगी देतो. तेव्हा आता प्रिया विचार करते आणि विचार करते की आता या वर्षी मला अर्जुनला त्याच्या वाढदिवसानिमित्त खूप मोठं गिफ्टसुद्धा देता येईल आणि ते म्हणजे त्याच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपरचे सत्य. आणि माझा जीव जरी गेला ना तरीसुद्धा मी ते शोधल्याशिवाय राहणार नाही, असे प्रियाने आता ठाम विचार केलेला असतो. तर आता तन्वी म्हणते की आई आई चल, मी तुला नवीन ड्रेस घालणार आहे ना तो दाखवते. आणि प्रिया आता प्रतिमाला घेऊन जाते. पण इकडे रविराजच्या डोक्यात विचार येतो की कल्पना वहिनीने आमंत्रण देताना तन्वीचं नावही घेतलं नाही. उद्या जर तन्वीने काही केलं ना तर मात्र ती त्यांच्या मनातून पूर्ण उतरेन. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये विचार करत असतात. हसतच अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, आपल्या दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी येतो ना, याचं मला खूप आश्चर्य आणि कौतुक वाटतं. तर सायली हसत म्हणते मला सुद्धा अर्जुन सर. आणि तेवढ्यात आता हसत असलेल्या सायलीच्या डोक्यात आता भूतकाळाचे ती एकच वाक्य आठवते आणि त्यामध्ये लहानी तन्वी म्हटलेली असते की ए भित्री भित्री भागोबाई. आणि भित्री भागोबाई असे शब्द आता सायलीच्या कानात घुमू लागतात आणि सायली आता अस्वस्थ होते. आणि तेवढ्यात आता ते आठवून सायली डोक्याला हात लावते तर अर्जुन सायलीकडे बघतो आणि आता सायलीने डोक्याला हात लावलेला बघून अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, काय होतंय तुम्हाला? तेव्हा आता पटकन सायली भानावर येते आणि म्हणते काही नाही, ठीक आहे मी, आता थोडंसं गरगरत होतं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही झोपा बरं, आता तुम्हाला आरामाची गरज आहे. आणि आता अर्जुन सायलीला झोपायला सांगतो, पण तेवढ्यात बाहेरून प्रतापचा आवाज सायली अर्जुनच्या कानावर पडतो. तो ऐकताच सायली म्हणते की पण बाबा एवढ्या रात्री जागे आणि काय करतात? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सरप्राईज. तर सायली म्हणते म्हणजे? अर्जुन म्हणतो की आपल्यासाठी सरप्राईजचा प्लान करतायत. हसतच अर्जुन म्हणतो की दरवर्षी मला ते सरप्राईजचा हे असाच प्लान देत करतात आणि देतात आणि मी सुद्धा त्यांना असंच दाखवतो की मला काहीच माहीत नाही म्हणून. तेव्हा आता अर्जुन आणि सायली दोघेही हसू लागतात. हसतच सायली म्हणते की आपण हळूच दरवाजात जाऊन बघूयात का? तर अर्जुन म्हणतो नाही नाही, तुम्हाला आराम करायचा आहे, तुमची तब्येत ठीक नाही आहे सायली. सायली म्हणते की अहो मला बरं वाटतंय आता आणि मला जर काही झालं तर मी तुम्हाला हक्काने सांगेल ना, चला आपण बघूयात. तर अर्जुन म्हणतो चला. इकडे आता हळूच अर्जुन सायली बाहेर येतात तर खाली सगळी अर्जुनच्या बड्डेची तयारी चालू असते. मधुभाऊ म्हणतात की मग त्यांचं औक्षणसुद्धा करायचं असेल ना? कल्पना म्हणते की आपण त्यांचं औक्षण उद्या सकाळी करतो, मुलांची हौस म्हणून 12 वाजता आपण केक कापतो. मधुभाऊ म्हणतात की चांगलं आहे चांगलं. अर्जुन सायली ते बघत असतात. इकडे आता सगळेजण तयारी करत असल्याचे अर्जुन सायलीला दाखवतो. तर हसतच पूर्णाजी म्हणते की कल्पना, पण उद्या अर्जुनला औक्षण हा शब्द म्हणता येईल का गं? तर तेव्हा सर्वजण हसू लागतात. चैतन्य म्हणतो की उद्या औक्षण करतेवेळी जर अर्जुनला एखादी केस आली ना तर तो काय म्हणेल माहिती आहे का? केस.
नको पण औक्षण करा. आणि आता सर्वजण हसू लागतात. आणि एवढ्यात आता अर्जुन सायलीकडे बघत आता अस्मिता मोठमोठ्याने हसू लागते. तेव्हा आता अश्विन म्हणतो की गप्प बस अस्मिता, एवढं मोठमोठ्याने हसतेस काय, चेटकीन आली की काय? तेव्हा आता अस्मिता म्हणते की वर बघा जरा. तर अर्जुन सायलीला सगळेजण बघतात. तर आता सगळ्यांचा मूड ऑफ झालेला असतो. प्रताप म्हणतो की काय रे अर्जुन, एवढ्या लवकर कशाला बाहेर आला? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की पण मग तुम्ही तुमचं व्हॉल्यूम तरी कमी ठेवा ना. आणि अर्जुन सायली खाली येतात. तर आता कल्पना म्हणते काही हरकत नाही. आणि लगेचच सगळेजण आता केक टेबलवर ठेवतात. तर पटकन केक बघताच अस्मिता उठून केक समोर येते. तेव्हा अश्विन म्हणतो की इतका वेळ आम्ही तयारी करत होतो तर तू जागची हल्लीसुद्धा नाही अस्मिताई. आणि केक बघितला ना की लगेच तुरू तुरू धावत आली. तेव्हा आता सगळेजण पुन्हा हसू लागतात. आणि लगेच आता पूर्णाई उठून आता केक समोर येते आणि सगळेजण आता रांगेत उभा राहतात. तर आता अर्जुन आणि सायली केक कट करायला समोर आलेले असतात आणि सगळेजण आता हॅपी बर्थडे अर्जुन आणि सायली असे म्हणत आता अर्जुन सायलीला विश करतात. सगळेजण खूप खुश असतात. आणि आता तेवढ्यात आता अर्जुन आणि सायली दोघेही केक कट करू लागतात. तर पुन्हा सायलीच्या कानात मला केक कापायचा आहे. तर अर्जुनने लहानपणी म्हटलेले असते नाही मला कापायचा आहे, हे शब्द आठवतात आणि पुन्हा आता सायलीचं डोकं गरगरू लागतं आणि आता सायलीचे हात थरथरू लागतात. तर अर्जुन पुन्हा सायलीकडे बघतो. तेव्हा सायली इकडे तिकडे बघत सायलीला ते शब्द घुमत असतात, मला केक कापायचा आहे, नाही मला कापायचा आहे. आणि लहानपणी अर्जुन कसा धावत आला होता तर आपण सुद्धा कसे धावत गेलो होतो हे सगळं आता सायलीला आठवू लागतं. आणि आता सायलीने ते सगळं आठवताच आता डोक्याला हात लावलेला असतो आणि सायलीचे डोके आता गरगर फिरत असते. आणि आता सायलीला चक्कर येऊन सायलीच्या डोळ्यासमोर अंधारे येऊ लागतात. आणि आता लगेचच सायलीला चक्कर येत असल्याचे अर्जुन बघतो आणि सगळेजण आता सायलीकडे बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सायलीचा तोल जाऊ लागतो. तर अर्जुन सायलीला धरतो आणि पटकन विमल आता पाणी आणते. तर सायली पुन्हा भानावर येते. तेव्हा आता पुन्हा अर्जुन सायलीच्या हाताला धरून केक कट करू लागतो आणि पुन्हा सगळेजण हॅपी बर्थडे म्हणू लागतात. तर पुन्हा लहानपणी प्रतिमा आपल्यासोबत असून आपण कसे अर्जुनचे औक्षण केले होते हे सगळं आता सायलीला आठवून पुन्हा सायलीचं डोकं गरगर फिरू लागतं आणि लगेचच सायली ही चक्कर येऊन सोफ्यावरती पडते. पटकन आता ते बघून सगळ्यांना मोठा धक्का बसून अर्जुन हा सायलीला धरतो आणि आता अर्जुन सायलीला म्हणत असतो, सायली प्लीज उठ ना ग सायली, सायली उठ ना. सायली आता बेशुद्ध झालेली असते. आणि एवढ्यात ते सगळं आठवून जोराने प्रतिमा आता झोपेतून जागी होते. इकडे आता डचकून प्रतिमा उठल्यामुळे रविराज पटकन आता प्रतिमाच्या रूममध्ये येतो. तर तन्वीसुद्धा उठलेली असते. तेव्हा आता रविराज म्हणतो की प्रतिमा काय झालं? तर प्रतिमा म्हणते की तन्वीला काहीतरी होतंय असं मला वाटतंय. तर आता डोळे चोळत प्रिया म्हणते की तन्वीला काय होतंय, मला कुठं काय होतंय आई? तेव्हा आता प्रिया म्हणते की मला वाटतंय आईला पुन्हा काहीतरी भास झालाय बाबा. तेव्हा आता रविराज प्रतिमाला शांत होण्यासाठी सांगतो. रविराज म्हणतो की असं काय बोलतेस प्रतिमा, अगं तन्वी तुझ्या शेजारीच आहे, बघ तिच्याकडे. तर प्रतिमा प्रियाकडे बघते. इकडे आता पटकन आता सायलीला बेडरूममध्ये घेऊन येतात. तर अश्विन आता सायलीला तपासतो. तेव्हा आता अश्विन म्हणतो की नॉर्मल चक्कर आली सायली वहिनीला. तेव्हा कल्पना म्हणते की दर वाढदिवसाला सायलीला असंच होतं. मधुभाऊ म्हणतात की हा सायलीचा लहानपणापासूनचा प्रॉब्लेम आहे, आत्तापर्यंत तिला असं का होतं ते कळलंच नाही. कल्पना कुसुम म्हणते की हो, थोडी विश्रांती घेतली ना की मग सायलीला बरं वाटतं. तर आता सायली पुन्हा शुद्धीवर आलेली असते आणि सायली शुद्धीवर येताच आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. तर प्रताप म्हणतो की सायली बाळा, आता कशी आहे तब्येत? तर उठून बसायला लागत सायली म्हणते की बाबा मी ठीक आहे. पण अर्जुन सायलीला थांबवतो आणि म्हणतो की अहं, असं उठायचं नाही. अश्विन म्हणतो की एक डॉक्टर तुम्हाला सांगतोय ना, तुम्ही आराम करायचा आणि झोपून राहायचं. अश्विन म्हणतो this is my order आणि आज रात्रभर आराम करायचा आणि उद्या उठायचं नाही आणि काहीही कामं करायची नाही. माठीमागून चैतन्य म्हणतो की सायली वहिनी, उद्या तुला वाढदिवसानिमित्त सुट्टी. तर सगळेजण हसू लागतात. कल्पना म्हणते की बरं सायली, तू आता आराम कर, आम्ही येतो. आणि सगळेजण आता रूममधून बाहेर जातात. आणि आता सगळेजण जातात प्रेमाने आता सायलीच्या कपाळावर हात ठेवून अर्जुन सायलीच्या अंगावर कंबल टाकतो. तर आता अर्जुनचं सायलीवरचं ते प्रेम सायलीसमोर आलेलं असतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सायली ही रिसॉर्टमध्ये येते आणि आता अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली देणार असतात. तर सायली ही सगळे आवरून टेबलवर बसलेली असते. तेवढ्यात पाठीमागून अर्जुन हा त्या रिसॉर्टमध्ये येतो आणि आता अर्जुन हा सायलीकडे बघतो. तेव्हा आता प्रेमाने सायली अर्जुन समोर येऊन उठून उभा राहते. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा आता सायली लाजून चूर झालेली असते आणि प्रेमाने हसतच अर्जुनकडे बघू लागते. तर अर्जुन म्हणतो की सायली, I love you. आणि अखेर अर्जुनने सायलीच्या तिच्यावर असलेल्या प्रेमाची I love you म्हणून सायलीला कबुली दिलेली असते. त्याच वेळेस आता इकडे प्रिया ही दुसऱ्या दिवशी सुभेदारांच्या घरी आलेली असते. अर्जुन आणि सायली घरी नसल्यामुळे प्रिया आणि अस्मिता ही अर्जुनच्या बेडरूममध्ये येतात आणि अर्जुनचे कपाटं, ड्रॉवर सगळं काही उचकून ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधू लागतात. सगळे डॉक्युमेंट्स आता प्रिया आणि अस्मिताने बाहेर काढून चेक केलेले असतात, पण आता दोघींनाही ती फाईल अजून सापडलेली नसते. इकडे आता अर्जुन सायलीनी दोघांनीही प्रेमाची कबुली दिलेली असते. तेव्हा आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडून प्रिया आता कल्पनासमोर आणि सगळ्यांसमोर अर्जुन सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कशी समोर आणते तर आता अर्जुन सायलींनी एकमेकांची प्रेमाची कबुली देताच दोघेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला लात मारून कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.